पिंपळगाव बहुला एज्युकेशन सोसायटी संचलित ज्योती विद्यालय पिंपळगाव बहुला येथे 33व्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन जागतिक कीर्तीचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या हस्ते मशाल दीप प्रज्वलित व क्रीडा ध्वजारोहण करून करण्यात आलं. विद्यालयातील खेळाडूंनी संचलनाद्वारे उपस्थित सर्व मान्यवरांना सलामी देऊन तसेच विविध प्रकारचे लेझिम प्रकार, झांज पथक, शेतकरी नृत्य याद्वारे प्रात्यक्षिके दाखवून उपस्थित मान्यवरांची मनं जिंकली. विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासासह खेळाडू वृत्ती, अपयश पचवण्याची क्षमता ठेवून यशस्वी होण्यासाठी व्यायामात सातत्य ठेवणं आवश्यक आहे. विद्यालयाच्या क्रीडा महोत्सव म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आपल्या शारीरिक क्षमता तसेच आपल्यामधील कलागुणांना वाव निर्माण करून देण्यासाठीचं एक व्यासपीठ निर्माण करण्याचा प्रयत्न शालेय स्तरावरून होत असतो. विविध खेळ प्रकारांमध्ये आपल्यामधील कौशल्य दाखवण्याची संधी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासूनच आत्मसात करणं गरजेचं आहे. यासाठी वेळोवेळी आपल्या शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांनी घेऊन यशस्वी व्हावं असं प्रतिपादन डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना केलंय. या कार्यक्रमासाठी शिक्षक नेते दिनेश अहिरे, डॉक्टर क्रांतिकुमार म्हसदे, बेळगाव ढगा ग्रामपंचायतच्या सरपंच सविता मांडे, माजी नगरसेविका इंदुताई नागरे, संस्थेचे पदाधिकारी शंकर रामजी नागरे, शिवाजी भावले, प्रकाश नागरे, शिवाजी बोराडे, पंढरीनाथ काकड, विष्णू बाळकृष्ण धात्रक, अरुण भाऊ नागरे, दत्तात्रय नागरे, सुदाम भावले, विष्णुपंत घुगे, प्रशांत तिवडे, विलास धात्रक, गोकुळ शिंदे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती अरुणा ठोंबरे यांनी केले. विद्यालयाच्या गीतमंचाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यासाठी कला शिक्षक अरविंद आहिरे यांनी स्वागत गीत, विद्यार्थी गीत मंचासह सादर केलं. उपस्थित मान्यवरांचा परिचय ज्येष्ठ शिक्षिका उज्ज्वला हसे यांनी केलाय, तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक रोहित गांगुर्डे यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर, विद्यार्थी, पालकांचे आभार प्रदर्शन रमेश कापडे यांनी केलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री अण्णासाहेब शिरोळे, नरेंद्र शिरसाट, कलाशिक्षक अरविंद आहिरे, निर्मला पवार, सुवर्ण घुगे, उमेश गुरव, पंकज नागरे, सोनाली जोरे, बीना पालवे, भरत आव्हाड, संतोष शेजवळ यांनी परिश्रम घेतले. Star 24 Fast News Bhausaheb Borade, Nashik.